कधी कधी आपण खूप कॉन्फिडंट असतो की आपण जे काही करत आहोत ते सगळं बरोबर आहे. पण अशा वेळेला हे confirm कसं करायचं की आपण जे करत आहोत ते खरंच बरोबर आहे की त्याच्यात काहीतरी त्रुटी राहत आहे? हे confirm करण्यासाठी आपण एका अगदी सोप्या पण खूप प्राचीन आणि महत्त्वाच्या नियमाचा आधार घेऊ शकतो. हा नियम आहे फळावरून झाडाची परीक्षा घेणं किंवा फळावरून बी ओळखणं. याचा अर्थ काय? समजा आपण जे काही करत आहोत ते सगळं काही योग्य असेल तर अपेक्षित रिझल्ट्स आपल्याला मिळतच असायला हवेत. जर आपण सगळ्या कृती योग्य प्रमाणात करत असू, योग्य तसे एफर्ट्स घेत असू, तर यश आपल्याला मिळायलाच हवं किंवा ॲटलिस्ट आपण यशाच्या दिशेनं तरी जात आहोतच. जर एखादी व्यक्ती आपल्याला आवडत असेल आणि आपण त्याला प्रेम देत असू तर त्या नात्यामध्ये सुसंवाद असायलाच हवा. याला म्हणतात फळावरून झाड ओळखणं. म्हणजेच आपल्याकडं काय परत येत आहे त्याच्यावरून हे ओळखणं की आपण जे करत आहोत ते योग्य आहे का. आता याच्यात कधी कधी उशीर लागू शकतो, पण हा उशीर म्हणजे कसा आहे, एखादं बी पेरलं, त्याला अंकुर फुटतो, त्याचं झाड होतं, त्याला फळं लागतात, याच्यामध्ये जो वेळ लागतो तेवढाच वेळ. पण आपल्याला सतत दिसत असतं की त्या झाडाची वाढ होत आहे. तसंच जरी अजून फळ आपल्याला हातात आलेलं नसलं तरी आपली प्रगती होत आहे, आपण त्या दिशेकडे जात आहोत हे आपल्याला जाणवत राहीलच. पण जर असं होत नसेल, जर अपेक्षित फळं मिळत नसतील, अपेक्षित रिझल्ट्स येत नसतील किंवा आपण त्या दिशेनं जातही नसू, तर मात्र हे नक्की आहे की आपली कृती चुकत आहे. पण कृती चुकणं म्हणजे काय, याचे तीन अर्थ असू शकतात. पहिला अर्थ म्हणजे आपण ज्या कृती करत आहोत, आपण जे ॲक्शन्स घेत आहोत किंवा एफर्ट्स घेत आहोत त्याची मात्रा कमी पडते. दुसरा अर्थ आहे सफिशियंट वेळेसाठी ते घेतले जात नाहीयेत, अजून तेवढी वेळ यायची आहे. तिसरा अर्थ आहे आपण पाचही लेव्हलवर एकत्र काम करत नाही आहोत, कारण कुठल्याही गोष्टीच्या परिपूर्णतेसाठी या पाचही लेव्हल्सवर काम करणं अत्यावश्यक असतंच असतं. या पाच लेव्हल्स कोणत्या हे तुम्हाला माहीतच असेल, नसेल तर आमच्या प्रीमियम मेंबरशिपमधल्या इनर रेकग्निशन प्रोग्राम यामध्ये त्याची माहिती आहे. प्रीमियम मेंबरशिपमध्ये याच्यावर चर्चा केली जाते आणि त्याचे अनेक एक्सपेरिमेंट्स पण केले जातात. याची लिंक खाली दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि तुमच्या ओळखीत असं जर कोणी असेल जे म्हणत आहेत की ते खूप प्रयत्न करतात, एफर्ट्स घेतात, पण त्यांना पुरेसे रिझल्ट्स येत नाहीत, तर त्यांना हा व्हिडिओ अगदी नक्की शेअर करा. Bye, stay blessed.